नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल शिक्षक पदभरती संदर्भामध्ये शिक्षण आयुक्त पुणे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व यांना त्यांच्यामार्फत ज्या जाहिराती पवित्र पोर्टलला अपलोड करण्यात आलेल्या आहेत त्याच्यामध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यासाठी काही आदेश पण निर्गमित केलेले आहेत. आता आज एकोणतीस तारीख आहे, पा एकोणतीस तारखेला पवित्र पोर्टलला या जाहिराती अपलोड करण्यात आल्या आहेत, त्या पा प्रसिद्ध होणार होत्या, परंतु या पत्रामुळे त्या जाहिराती प्रसिद्ध होण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे. एक तीन ते चार दिवसांचा वेळ या ठिकाणी जाहिराती प्रसिद्ध होण्यासाठी लागेल आणि त्याच्यानंतर योग्य तो बदल जाहिरातीमध्ये होईल आणि त्याच्यानंतर जे जाहिराती आहेत ते पा प्रसिद्ध होतील आणि जाहिराती प्रसिद्ध झाल्यानंतर जे पसंतीक्रम आहे ते पा सुरू होतील. आता या पत्रामध्ये नेमकं काय आदेश देण्यात आले आहेत आणि ज्याच्यामुळे या ठिकाणी या जाहिराती आज प्रसिद्ध होणार नाहीत, तर ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर विषय या ठिकाणी दिलेला आहे की पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक पदभरती संदर्भामध्ये आणि संदर्भ या ठिकाणी एक पत्राचा दिलेला आहे. पत्राचा दिनांक आहे पा पंचवीस एक चोवीस रोजी, म्हणजे पंचवीस एक चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाकडून आयुक्त पुणे यांना एक जे पत्र आहे ते पा आलेलं होतं आणि त्याच्यामुळे हा निर्णय पा घेण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये पा सर्वात महत्त्वाचा जो पहिला निर्णय आहे तो घेतलेला आहे तो म्हणजे राज्यातील शिक्षक पदभरतीसाठी संदर्भातील पत्रान्वये शासनाने शासन निर्णय दिनांक एकोणीस सहा तेरा मधील तरतुदी विचारात घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी यांची मागणीप्रमाणे इंग्रजी माध्यमाचे शिक्षक उपलब्ध करून देण्याबाबत कळवलेलं आहे. एकोणीस सहा तेराचा शासन निर्णय हा असा आहे की जिल्हा परिषदेच्या ज्या ठिकाणी सेमी इंग्रजी माध्यमाच्या शाळा असतील त्या ठिकाणी एक शिक्षक हा इंग्रजी माध्यमाचा असावा, अशा प्रकारे हे एकोणीस सहा तेराचं शा शासन निर्णय आहे आणि या अनुसारच इंग्रजी माध्यमाची पदपा भरली जात आहे. या अनुसार पवित्र पोर्टलवरती सेमी इंग्रजी शाळांकरिता नोंदवण्यात येणाऱ्या मागणीस अनुसरून शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी बावीस मध्ये प्राप्त झालेल्या गुणांनुसार इंग्रजी माध्यमातून व्यावसायिक अर्हता धारण करणाऱ्यांमधून शिफारस करण्यात येणार आहे. म्हणजे इंग्रजी माध्यमाचे जे tait उत्तीर्ण उमेदवार आहेत त्यांची नियुक्ती केली जाणार आहे. तथापि अशा शिक्षण सेवकांच्या नियुक्तीनंतर शिक्षण सेवक कालावधीमध्ये त्यांची कौशल्य चाचणी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ प्रादेशिक विद्या प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर या इंग्रजी भाषेशी संबंधित संस्थेकडून घेण्यात येणार आहे. हा या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जरी या ठिकाणी इंग्रजी माध्यमातून उमेदवारांची पण निवड होणार असली तरी सुद्धा अशा उमेदवारांची शिक्षण सेवक कालावधीमध्ये म्हणजे शिक्षण सेवकांची नियुक्ती झाल्यानंतर जो काही शिक्षण सेवकांचा कालावधी असणार आहे पाच तीन वर्षांचा, त्या तीन वर्षांच्या कालावधीमध्ये एक कौशल्य चाचणी राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ जे प्रादेशिक विद्या प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर येथे आहे या इंग्रजी भाषेशी संबंधित संस्थेकडून घेण्यात येणार आहे. म्हणजे एक चाचणी घेतली जाईल या शिक्षण सेवक कालावधीमध्ये आणि सदर कौशल्य चाचणीतील गुणवत्तेनुसार संबंधित शिक्षण सेवकांचं कौशल्य किंवा ज्ञान जर असमाधानकारक असल्याचं आढळलं तर त्याची सेवा समाप्त करण्यात येईल अशी अट ही नियुक्ती आदेशामध्ये स्पष्ट नमूद करावी. अशा प्रकारे एक महत्त्वाची जी सूचना आहे त्या प्रत्येक जे शिक्षणाधिकारी आहेत, जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत यांना देण्यात आलेले आहे. म्हणजे इंग्रजी माध्यमातून सेमी इंग्रजी माध्यमाच्या शाळांवरती अशा उमेदवारांची ज्यावेळेस निवड होईल त्यावेळेस जो काय आदेश दिला जाईल, जी ऑर्डर मिळेल त्याच्यावरती अशा प्रकारे पण नमूद असणार आहे की तुमची एक कौशल्य चाचणी घेतली जाईल आणि जर या कौशल्य किंवा ज्ञान तुमचं असमाधानकारक आहे, म्हणजे इंग्रजी माध्यमातून शिकवण्याचं असेल किंवा कोणतंही तुमचं इंग्रजी माध्यमाशी संदर्भात, तर ते ज्ञान जर तुमचं असमाधानकारक असेल तर असल्या उमेदवाराची जी सेवा आहे ती पण समाप्त करण्यात येणार आहे. अशा प्रकारची अट ही नियुक्ती आदेशामध्ये पहा घालावी अशा प्रकारची एक महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा आहे तो म्हणजे पहा स्थानिक स्वराज्य संस्थातील इंग्रजी माध्यमांची प्रचलित शासन धोरणानुसार बळकटीकरण करण्याच्या दृष्टीने निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय क्रमांक दिनांक तेरा दहा तेवीस मधील निर्देशास अनुसरून प्रत्यक्ष कार्यवाही करण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात येत आहे. समितीकडून शिफारशी प्राप्त झाल्यानंतर पुढील आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. म्हणजे या ठिकाणी जे आपण म्हणूया की जो आर पी किंवा जे साधन व्यक्तीचं पा पद आहे ते साधन व्यक्तीचं पद हे इंग्रजी माध्यमाच्या उमेदवारांमधून पहा तेरा दहा तेवीसच्या शासन निर्णयानुसार पहा भरलं जाणार आहे. परंतु आता यामध्ये काही तांत्रिक समस्या पण निर्माण झालेल्या आहेत. म्हणजे जे साधन व्यक्तीचं पद निर्माण केलं गेलं आहे तर त्याच्या विरोधामध्ये काही याचिका दाखल झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळं या साधन व्यक्तीच्या संदर्भामध्ये काही विचारविनिमय करण्यासाठी एक समिती पण गठीत करण्यात आलेली आहे. आता या समितीकडून ज्या शिफारशी प्राप्त होतील त्यानंतर पुढची कारवाई पण करायची आहे. मग यासाठी आता पुढे काय एक निर्णय देण्यात आला आहे तो या ठिकाणी तिसऱ्या मुद्द्यामध्ये पण सांगितलेला आहे, तो म्हणजे यास्तव सध्या पवित्र प्रणालीमध्ये नोंद केलेल्या मागणीमध्ये शासन निर्णय दिनांक एकोणीस सहा तेरा अनुसार सेमी इंग्रजीसाठी व शासन निर्णय दिनांक तेरा दहा तेवीस मधील तरतुदी अनुसार साधन व्यक्तीसाठी अशा दोन्ही प्रकारच्या शिक्षकांची मागणी नोंद केली असल्यास साधन व्यक्तीसाठी केलेली मागणी कमी करून केवळ सेमी इंग्रजीसाठी शिक्षक पदांची मागणी नोंद करावी. म्हणजे आता प्रत्येक जिल्हा परिषदेने त्यांच्या त्यांच्या गरजेनुसार त्या ठिकाणी पहा सेमी इंग्रजीसाठी काही जागा म्हणजे काही शिक्षण सेवकांची मागणी केली असेल, समजा आपण म्हणूया की दहा सेमी इंग्रजी माध्यमाच्या उमेदवारांची मागणी केलेली आहे आणि त्याच्यानंतर अजून पहा दहा किंवा बारा अशा साधन व्यक्ती उमेदवारांची इंग्रजी माध्यमातूनच निवड होण्यासाठीची मागणी केली असेल, म्हणजे त्या ठिकाणी पहा बावीस अशा जागा असतील, त्याच्यामध्ये सेमीच्या काही असतील आणि काही पहा साधन व्यक्तीसाठी असणार आहेत. आता या ठिकाणी सांगितलेल्या या मुद्द्यामध्ये की ज्या काही साधन व्यक्तीच्या पहा जागा आहेत या जागा या ठिकाणी काढून घ्यायच्या आहेत, त्या कपात करायच्या आहेत, या जागा कळवायच्या नाहीत. फक्त सेमी इंग्रजी माध्यमासाठी ज्या जागा कळवलेल्या आहेत म्हणजे दहा जागा असतील तर तेवढ्याच जागा तुमच्या जाहिरातीमध्ये ठेवायच्या आहेत. बाकी ज्या काही साधन व्यक्तीच्या जागा असतील त्या ठिकाणी कमी करायच्या आहेत. सध्या केंद्र शाळांसाठी मागणी केलेल्या साधन व्यक्तीच्या जागा तूर्त राखून ठेवायच्या आहेत. म्हणजे ज्या काही बारा जागा आहेत या जागा या भरतीमधून, थोडक्यात ही जी काय तुमची पवित्र पोर्टल मार्फत भरती होत आहे तर त्याच्यामधून या बारा जागा म्हणजे अशा ज्या काय सर्व साधन व्यक्तीसाठी जेवढ्या काय पाच जागा असतील, सातशे असतील, आठशे असेल किंवा हजार जागा असतील या साधन व्यक्तींसाठीच्या, त्या सर्व जागा या ठिकाणी पहा तूर्त राखून ठेवल्या जाणार आहेत. जोपर्यंत या समितीची जी शिफारस आहे ती येत नाही तोपर्यंत, अ, या जागा राखून ठेवल्या जातील, या जागेची भरती केली जाणार नाही. फक्त सेमी इंग्रजी माध्यमासाठी ज्या काही जागांची मागणी असेल तर तेवढ्याच जागा या जाहिरातीमध्ये नोंदवायच्या आहेत आणि त्याच्यामुळं, त्याच्यामुळंच आज जे काही जाहिराती आहेत त्या आलेल्या नाहीत. कारण अठ्ठावीस तारखेला हे पहा पत्र हे निर्देश दिले गेले, म्हणजे काल निर्देश दिले गेले आणि आज आणि उद्या म्हणजे शासन पत्रातील निर्देशानुसार दिनांक तीस एक चोवीस अखेरपर्यंत पवित्र पोर्टलवरील जाहिरात विषयक कार्यवाही पहा पूर्ण करायची आहे. म्हणजे ज्या ज्या जिल्हा परिषदेने सेमी इंग्रजी बरोबर साधन व्यक्तीची मागणी केली असेल तर आता त्या साधन व्यक्तीची जी मागणी असणार आहे ती पहा कमी करावी लागेल आणि इंग्रजी माध्यमाची म्हणजे सेमी इंग्रजी माध्यमासाठी ज्या काही जागा असतील तेवढ्याच ठेवायच्या आहेत आणि त्याच्यानंतर जाहिरात अपलोड करून ती मान्य करून घ्यायची आहे. पण लक्षात ठेवा, फक्त तो बदल करायचा नाही, तर त्यासाठी ती जी जाहिरात असणार आहे ती पहा अप्रूव्ह करून घ्यावी लागेल. म्हणजे बदल केला शिक्षणाधिकाऱ्यांनी, त्याच्यानंतर ई ओ कडून त्यासाठी अप्रूव्ह घ्यावं लागेल आणि त्याच्यानंतर आयुक्त कार्यालयामधून ती मान्य होईल आणि त्याच्यानंतर जाहिराती पहा पब्लिश होतील. मग ही जी काय पहा प्रोसेस असणार आहे या प्रोसेससाठी दोन ते तीन दिवसांचा पहा कालावधी लागू शकतो आणि जाहिराती अपलोड झाल्यानंतर, सर्व जाहिराती अपलोड झाल्यानंतर त्या पब्लिश होतील एकाच वेळेस आणि मग त्याच्यानंतर पसंतीक्रम कधीपासून सुरू करायचे तर यासाठीचं पत्र सुद्धा त्याच दिवशी पहा येऊ शकतं. म्हणजे जर समजा त्याच दिवशीपासून पसंतीक्रम सुरू करायचे असतील तर पसंतीक्रम लगेच सुरू होतील किंवा एक किंवा दोन दिवसांनी पसंतीक्रम लेट सुरू होऊ शकतात. तर अशा पद्धतीने आज जाहिराती येणार होत्या, परंतु या महत्त्वाच्या पा परिपत्रकामुळे ज्या जाहिराती आहेत तर त्या अ, त्याच्यामध्ये योग्य तो बदल करण्यासाठी जाहिराती पा पब्लिश करण्यात आलेल्या नाहीत. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती की जाहिराती का आलेल्या नाहीत किंवा का येऊ शकल्या नाहीत. तसेच जे साधन व्यक्तीची पदं आहेत ती आता या टप्प्यामध्ये भरली जाणार नाहीत, अ, तर ती सेमी इंग्रजीला दिली जाणार नाहीत, तर ती फक्त आहे तशी कपात करून ठेवली जातील तूर्तपणे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये ती पदे पा भरली जातील जोपर्यंत तोपर्यंत जी काही समिती आहे तो आपला पण निर्णय कळवणार आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पवित्र पोर्टल शिक्षक पदभरती संदर्भामध्ये एक महत्त्वाची अपडेट पा पाहिली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.